जिल्हा परिषद ठाणे पंचायत समिती भिवंडी केंद्र वेहेळे अंतर्गत सेवापूर्ती समारंभ सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये सौ विद्या विजय जोशी, उच्च श्रेणी मुख्याध्यापिका, जिल्हा परिषद शाळा मानकोली, सौ मंगला महेंद्र मराठे, प्राथमिक शिक्षिका, जिल्हा परिषद शाळा आलिमघर, सौ छाया रामदास वाणी, प्राथमिक शिक्षिका, जिल्हा परिषद शाळा पिंपळास, श्रीमती पुष्पाताई शंकर माईनकर, प्राथमिक शिक्षिका, जिल्हा परिषद शाळा पिंपळास, सौ स्नेहल सहदेव तारी, प्राथमिक शिक्षिका, जिल्हा परिषद शाळा वेहेळे या सर्व शिक्षक व मुख्याध्यापिकांचा सेवापूर्तीचा समारंभ सोहळा मोठ्या उत्साहामध्ये जिल्हा परिषद शाळा मानकोली या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. यावेळी मोठ्या संख्येने शिक्षक वर्ग व त्यासोबतच वेहेळे केंद्रातील अनेक गावातील विविध मान्यवर, पालकवर्ग मोठ्या संख्येने या सेवापूर्ती सोहळ्यादरम्यान उपस्थित होते. उपस्थित सर्व शिक्षकांनी या संपूर्ण शिक्षिका व मुख्याध्यापकांच्या सेवापूर्ती सोहळ्यादरम्यान आपले मनोगत व्यक्त केले. त्यासोबतच या सर्वांनीच मोठ्या जिद्दीने, चिकाटीने अनेक वर्ष शैक्षणिक क्षेत्रामध्ये आपले कार्य करून संपूर्ण आपले योगदान आहे उत्कृष्टरित्या पाडल्याबद्दल सर्वांनी त्यांचे अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत.
खरं तर आजचा दिवस माझ्यासाठी जितका महत्त्वाचा आहे, मला आज जेवढा आनंद होतोय तेवढं दुःखही होतंय, कारण गेली 37 वर्ष या शैक्षणिक क्षेत्रामध्ये मी विद्यार्थ्यांची सेवा करते आणि आजपासून ते माझ्यासाठी, म्हणजे 30 तारखेपासून माझ्यासाठी ते थांबणार आहे सगळं. पण जरी थांबलं तरी माझ्या विद्यार्थ्यांसाठी मी सदैव, कधीही माझ्याकडे विद्यार्थी आले किंवा त्यांचे फोन आले तर त्यांच्यासाठी मी सदैव, म्हणजे त्यांना शिकवण्यासाठी मी सदैव तत्पर आहे. आणि भविष्यामध्ये माझे विद्यार्थी जेवढे जास्त प्रावीण्य मिळवतील विविध क्षेत्रांमध्ये, ते जेव्हा मी पाहणार, ऐकणार, तेव्हा मला जिथे असेल तिथे मला खूप आनंद होईल आणि मी त्या विद्यार्थ्यांना नक्कीच माझे आशीर्वाद त्यांच्या मागे असतील. इथे सगळं म्हणजे माझं संपूर्ण जे माझी नोकरी आहे ती या भिवंडी तालुक्यामध्ये जवळजवळ 37 मधली 35 वर्ष जी आहेत माझी सेवा ही भिवंडी तालुक्यामध्ये झालेली असल्यामुळे मला मी ज्या ज्या ठिकाणी काम केलं त्या शाळेचा, माझ्या तालुक्याचा आणि माझ्या विद्यार्थ्यांचा मला खूप अभिमान वाटतो. शैक्षणिक क्षेत्रातील जे काही कालावधी आहे तो मी कधीच विसरणार नाही. आयुष्यभर मी त्या ज्या आठवणी आहेत त्या मनामध्ये जतन करून ठेवेल. माझ्या मैत्रिणी मला अगदी जिवलग मैत्रिणी लाभल्या माझ्या आयुष्यामध्ये की माझ्या आयुष्याला काही वळण मिळत गेलं, त्या माझ्या मैत्रिणी या ठिकाणी आहेत आणि त्यांना पण मी खूप खूप धन्यवाद देते. कारण म्हणजे जर जीवाला जीव द्यायचा म्हणजे नेमकं काय, तर सकाळपासून त्या माझ्या बरोबर आहे. तुम्हाला तुमचा पण आनंद, तुमच्यावर आनंदाचा क्षण लवकरच येवो अशी ईश्वरचरणी मी प्रार्थना करते आणि थांबते.
आज दिनांक 28/6/2025 रोजी जिल्हा परिषद शाळा मानकोली येथे वेहेळे केंद्रातून 5 सेवानिवृत्त शिक्षकांचा सेवापूर्ती सोहळा अत्यंत भावपूर्ण आणि मनाला वेध घेणारा असा ठरला. प्रत्येकाने आपापले अनुभव शेअर केले. माझ्या आयुष्यात जे काही आलेलं आहे त्यातलं माझ्या शिक्षकांचं स्थान, माझ्या सहकाऱ्यांचं स्थान, माझ्या समाजाची बांधिलकी, माझ्या पालकांचं सहकार्य आणि माझ्या चिमुकल्या विद्यार्थ्यांची डोळ्यातलं प्रेम हे माझ्यासाठी खूप महत्वाचं होतं. आणि इथून पुढे सुद्धा मी फिजिकल शारीरिक दृष्ट्या माझ्या विद्यार्थ्यांमध्ये नसली तरी आंतरिक भावनेने मनापासून जोडलेली राहील शेवटच्या श्वासापर्यंत. धन्यवाद.
वर्ष सेवा केली. त्याच्यात मला बरेच म्हणजे अनुभव आले. कधी शिस्तीनं वागवलं मुलांना, तर कधी अगदी आईच्या मायेनं जवळ घेतलं. पहिलीचा जेव्हा माझ्याकडे पहिल्यांदा, आधी मोठे वर्ग घेत होते, नंतर जेव्हा पहिलीचा वर्ग आला, छोटी छोटी लहान लहान मुलं अगदी आई आई म्हणून माझ्या कमरेला मिठी मारायची. तेव्हा त्यांचा जो विश्वास, मुलांना घरी जरी आईनं काय सांगितलं तरी मुलं ऐकायची नाही. आमच्या मॅडमनी जे सांगितलंय तेच मी करणार असं नेहमी सांगायची घरी. एवढा त्यांच्यावर विश्वास. काही कुठली गोष्ट घरी झाली की येऊन सांगायची, मॅडम आज आम्ही असं केलं, आम्ही हे केलं, ते केलं, तुम्हाला दाखवू का काय केलेलं हे बघा. म्हणजे एवढं मुलांचं प्रेम मिळालं मला या जीवनामध्ये.
नमस्कार, मी सौ छाया रामदास वाणी, जिल्हा परिषद शाळा पिंपळास. मी 31 मे 2025 रोजी का सेवानिवृत्त झालेली आहे. माझी सेवा यशस्वीरित्या पूर्ण करण्यामध्ये माझे सर्व शिक्षक बांधवांचा खूप मोठा मोलाचा वाटा आहे. कारण कोणतीही गोष्ट साध्य करण्यासाठी किंवा प्राप्त करण्यासाठी किंवा यशस्वीरित्या पूर्ण करण्यासाठी ती एकट्यानं होत नाही, तर एकमेकांच्या सहकार्याने होते. आणि आज मी यशस्वीरित्या माझी सेवा पूर्ण केलेली आहे ती फक्त आणि फक्त माझ्या सहकार्यांमुळेच. आज मला इथे खूप छान कार्यक्रमाला बोलवलं, मला सहभागी करून घेतलं, त्याबद्दल मी माझ्या सर्व शिक्षक वृंदांचे खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
जिल्हा परिषद केंद्र शाळा वेहेळे इथे मी कार्यरत होते. माझं 29 वर्ष या शिक्षण सेवेमध्ये झाले आणि माझा विद्यार्थ्यांची प्रगती कशी होईल याचाच मला ध्यास होता आणि त्यामुळे विद्यार्थ्यांची प्रगती करणं हेच माझं कर्तव्य होतं आणि ते अद्यापर्यंत मी पार पडत गेले. विद्यार्थ्यांनी सतत कार्यशील राहायला पाहिजे, प्रगती केली पाहिजे आणि
शांत आणि संयमी सर्व आपला
शांत, संयमी आणि उत्तरोत्तर आपली प्रगती कशी होईल याच्याकडे त्यांनी लक्ष दिलं पाहिजे.
शिक्षकांचं मार्गदर्शन त्यांनी
आणि शिक्षकांचंही मार्गदर्शन असतंच त्यांना, आणि जरी रिटायर झाले तर कधीही त्यांनी मला विचारलं तरी मी त्यांना मार्गदर्शन करेल असं आहे. आणि खूप कार्यक्रम इथे साजरा झाला की सर्व शिक्षकांनी मिळून आमचं हे सेवानिवृत्तीचा कार्यक्रम त्यांनी उत्तम रीतीने पार पाडला आणि खूप असं
भरून आलं
भरून आलं की एवढे म्हणजे प्रेम करणारे सर्व शिक्षक आहेत माझ्यावर आणि त्यांच्या एवढ्या सदिच्छा इच्छामुळे मी आज या ठिकाणी उभी आहे त्यांच्या सर्व त्यामुळे. यापुढे आयुष्य
काय आलं की बऱ्याचशा शिक्षणाकडे बघण्याची एक दृष्टी होती की मला किती आजार झालं तरी मी माझ्या विद्यार्थ्यांकडे जाईन आणि माझे काही जे 2-3 महिने जे तिच्या आजारपणातून थोडीशी बरी झाले, पण ते शिक्षक विद्यार्थ्यांना दिले येऊन ज्या अशा परिस्थिती की ती तब्येती बरी नव्हती तरी पण एवढ्या लांबून म्हणजे सायनवरून वेहळेपर्यंत येऊन त्यांनी शिक्षण दान केलं आहे. हे तिथं मलाही तिथं फार कौतुक आहे या बाबतीत.